श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजेच श्रावणाच्या स्वागताची तयारी. आपल्या पूर्वजांच्या शांती आणि मुक्ती तसेच घरात सुख शांती लाभण्यासाठी या दिवशी सायंकाळी आपल्या पूर्वजांचे स्मरण करून पिठाच्या कणकेचा दिवा लावून दक्षिण दिशेला ठेवावा. तसेच गोमातेला गोग्रास दान करावे. पाटावर सर्व दिवे मांडून पाटाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी. तसेच सर्व दिव्यांमध्ये तेलवात घालून प्रज्वलित करावे. या सर्वांची हळद, कुंकू, पिवळी फुले, दुर्वा अर्पण करून प्रार्थना करावी. आघाडा, अक्षता वाहून मनोभावे पूजा करावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. यावेळी खालील मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी. दीप सूर्य अग्निरूपस्व तेजसाहा तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भवः. याचा अर्थ असा, हे दिव्या, तू सूर्यस्वरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण जरूर करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार काणी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळू दे सारी रात. घरातील इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो.